किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकविले, स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरविले. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारतातील पहिल्या शिक्षिका, विद्येची जननी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. मित्र हो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी स्त्रियांना शिक्षण घेणे महापाप मानले जाई. अशा परिस्थितीतही ज्योतिबाने सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकविले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1848मध्ये मुलींची पहिली शाळा पुण्यात सुरू केली. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला, पण त्या डगमगल्या नाही. सावित्रीबाई शाळेत शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर शेण, चिखल व दगड फेकत, तरीही त्यांनी आपले कार्य खंबीरपणे सुरूच ठेवले. सावित्रीबाईंनी गोरगरीब, विधवा व अनाथांना आधार दिला. बालविवाह, सती, केशवपणा असा अनेक क्रूर प्रथांना विरोध केला. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भर व्हा असा संदेश दिला. त्यांनी काव्य फुले, बाबनकशी, सुबोध रत्नाकर सारखे काव्यसंग्रह लिहून समाजाला जागृत करण्याचे काम केले. 10 मार्च 1897 साली सावित्रीबाईचे निधन झाले. सावित्रीबाई समाजापुढे एक आदर्श आहेत. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे ते सावित्रीबाईमुळेच. अशा या ज्ञानज्योतीस, क्रांतीज्योतीस माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.